Preview, preview.
गावाचा सपोर्ट म्हणजे गाव गाव जे आहे तर गावाचा सपोर्ट खूप जास्त महत्त्वाचा आहे, कारण ज्यावेळेस गावातले लोक टॅक्स भरतील तरच ग्रामपंचायत सक्सेसफुली होऊ शकते. तर मला इथे बोलण्याची संधी दिली आणि एवढा मान सन्मान दिला त्याबद्दल मी ह्या ग्रामस्थांचे मन मनपूर्वक अभिनंदन करते आणि सर्वांना माझा धन्यवाद मला दोन शब्द बोलण्याची संधी दिलीबद्दल.
साहेब आणि नादरपूरच्या सरपंच निकम मॅडम यांच्या हस्ते आपल्याला अकरा हजार रुपयाचा धनादेश देण्यात येत आहे. त्यांना अकरा सरपंच परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष जयंत पाटील साहेब, ढोकणे साहेब व नादरपूर गावच्या सरपंच, सर्व व्यासपीठावरील सर्व मान्यवर मंडळी, आपल्या सर्वांच्या वतीने अकरा हजार रुपयाचा धनादेश देत आहे. सर्वांना विनंती, आपण या मुलीचं टाळ्या वाजवून स्वागत करावं, कारण हिनं फार मोठं धाडस केलं. आई बाप गाव सोडून पूर्ण देशभर म्हणजे संरक्षण, देशाचं संरक्षण करण्यासाठी ही मुलगी निघाली.
पन्नास हजार सरपंच उपसरपंच उपस्थित होते आणि त्यावेळेला पहिल्यांदा सरपंचांना तीन हजार, चार हजार, पाच हजार मानधन लागू झालं. ज्या दिवशी अधिवेशन होतं त्याच दिवशी सगळ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले. मुख्यमंत्री स्टेजवर यायच्या अगोदर सगळ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले होते. पंकजाताई ग्रामविकास मंत्री होता त्यावेळेस. त्याच्यानंतर आमचा लढा सातत्याने चालूच आहे. मानधन वाढीसाठी आताही आम्ही काही दिवसापूर्वी म्हणजे विधानसभेच्या अगोदर आठ ते दहा हजार सरपंच धरणे आंदोलनासाठी मुंबईत जमा केले आझाद मैदानावरती, आणि तिथं आपल्याला तो पंधरा लाखाचा जो आपला अधिकार काम करण्याचा गेला होता कोर्टाच्या एका निर्णयामुळे, तो आपल्याला परत देण्याचा निर्णय झाला. आपलं मानधन दुप्पट झालं आणि अजून दोन चार मागण्या आपल्या प्रोसेसमध्ये होत्या. त्याच्यामध्ये तुमच्या सगळ्यांची इच्छा आहे किंवा सरपंचांना विमा संरक्षण असावं. आज आपण पहिल्यांदा श्रद्धांजली वाहिली संतोष देशमुख त्या सरपंचाला बीडच्या. आम्ही उद्या नागपूरला गेल्यानंतर तिथून बरेच सरपंच आम्ही तिकडे भेटायला जाणार आहे. बापू आपण तुम्ही आला तरी चालेल, मी तुम्हाला कळवतो आम्ही केव्हा जाणार आहे. त्यांच्या घरी भेटायला जायचं. तर संतोष देशमुख हा सरपंच म्हणून तिसऱ्यांदा निवडून आला होता. अत्यंत होतकरू सरपंच होता आणि गावात दोन गटाचा वाद होतोय म्हणून जाऊन त्याची फक्त मध्यस्थी केली होती आणि त्या मध्यस्थीचा परिणाम त्याला त्याचा जीव गमवावा लागला. अत्यंत अमानुषपणे त्याचा त्याची हत्या झाली आणि त्यामुळं मी एक पोस्टर तयार करून टाकलं होतं की समाजसेवा करणं पाप आहे का.
सरपंच आहे, सरपंचाची जबाबदारी असते गावात काही घडलं तर तिथं मध्यस्थी करायची. मी नेहमी सरपंच म्हणजे काय, त्याला गावातलं कुठल्या कुठल्या गोष्टीला तोंड द्यावं लागतं याचं एक उदाहरण सांगतो की बाबा एक पाझर तलाव आहे किंवा एखादा पाण्याचा छोटा तलाव आहे, त्याच्यामध्ये मोठा दगड उचलून तुम्ही टाकला तर त्याची एक लाट तयार होते आणि किनाऱ्याला येऊन धडकतो. त्याच्यापेक्षा छोटा दगड टाकला तरी एक लाट तयार होते आणि किनाऱ्याला धडकतो. सगळ्यात शेवटी एकदम छोटासा दगड जरी तुम्ही पाण्यात टाकला तर छोटी लाट तयार होते आणि किनाऱ्याला येऊन धडकते. अगदी त्याच पद्धतीनं गावात काही घडलं तर ते सरपंचाला येऊन धडकतं. अगदी नवरा बायकोचं भांडण जरी कडाक्याचं झालं तर शेवटी ते सरपंचाला येऊन धडकतं आणि ते आपल्याला मिटवावं लागतं. आणि म्हणून जर मध्यस्थी करणं पाप आहे का, म्हणजे एवढ्या छोट्या समाजसेवेची एवढी मोठी शिक्षा. आणि त्यामुळं आता तर इथून पुढे सरपंचाने एकत्र येणं गरजेचं आहेच, परंतु सरपंच संरक्षण कायदा नावाचा नवीन कायदा मंजूर करून आपण घेऊ. तुम्ही सगळ्यांनी साथ द्या. तुम्हाला सगळ्यांना सांगतो की मला स्वतःच कुठली घरची जबाबदारी नाही. तुमच्या सुदैवाने शेतकऱ्याचा मुलगा आहे, भाऊ वगैरे शेती बघतात, पुण्यात छोट्याचा व्यवसाय आहे, मॅनेजमेंट बघतो, आणि माझा पूर्ण वेळ महाराष्ट्रातल्या ग्रामपंचायती, सरपंच आणि त्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेचा सगळ्यात महत्वाचा घटक.
सॉरी सर, एक मिनिट.
नाही आहे. कन्नड तालुका अध्यक्ष केलं मला जयंत पाटील साहेबांनी. माझं कारभार पाहून गावात ज्या पद्धतीने मी काम केलं त्या कामाची पावती म्हणून मला जयंत पाटील साहेबांनी मला अध्यक्ष केलं आणि मी माझ्या काळामध्ये निश्चितच संपूर्ण कन्नड तालुक्याचं शंभर टक्के संघटन करीन. इतकंच नव्हे तर जे छत्रपती संभाजीनगरमध्ये आठ जे तालुके त्या संपूर्ण तालुक्याला अध्यक्ष नेमून संपूर्ण छत्रपती संभाजीनगरचं मी संघटन करणार आहे.
मतदानाचा अधिकार मुंबईत सरपंच भवन आणि सरपंच सरपंचामधून सहा विभागातून सहा आमदार निवडले जावेत या मागणीसाठी येत्या काळामध्ये राज्य व केंद्र सरकारकडे पाठपुरावा करणार आहोत. आखिल भारतीय सरपंच परिषद ही एक नॉन पॉलिटि नॉन पॉलिटिकल ऑर्गनायझेशन असून कोणत्याही पक्षाशी किंवा कुठल्याही राजकारणाचा संबंध नसून ग्रामीण महाराष्ट्र गावखेडी टिकली पाहिजेत, शहरांच्या बरोबरीनं गावखेड्यांचा विकास झाला पाहिजे या संकल्पनेतून सर्वच पक्षाचे सरपंच एकत्र येऊन यामध्ये काम करतात आणि आम्ही फक्त आणि फक्त ग्रामपंचायत गावचा विकास यासाठी कटिबद्ध असणारे सरपंच, उपसरपंच आणि सदस्य आहोत. आमच्या मागण्यांची दखल वेळोवेळी राज्य व केंद्र सरकारने घ्यावी, शहर आणि गावखेड्यामध्ये असलेले फरक दूर करावेत ही आमची प्रमुख मागणी आहे आणि त्यासाठी आम्ही सातत्याने कार्यरत राहू, वेळ प्रसंगी संघर्ष करू, रस्त्यावर येऊ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.